नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र युट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा सोयाबीन बाजारभाव, नागपूर सोयाबीन बाजारभाव, अकोला सोयाबीन बाजारभाव, वाशिम सोयाबीन बाजारभाव, जालना सोयाबीन बाजारभाव. आज महाराष्ट्रात सर्वाधिक सोयाबीन बाजारभाव मिळाला आहे पाच हजार रुपये प्रति क्विंटल जालना या ठिकाणी. त्याचप्रमाणे लातूर असेल, अकोला असेल, जालना असेल, नागपूर असेल, वाशिम असेल, मलकापूर सोयाबीन बाजारभाव, त्याचप्रमाणे हिंगणघाट सोयाबीन बाजारभाव, वाशिम सोयाबीन बाजारभाव, दर्यापूर, दुधनी सोयाबीन बाजारभाव, पुलगाव सोयाबीन बाजारभाव. महाराष्ट्रातील सर्व ठिकाणचा लेटेस्ट सोयाबीन मार्केट रेट आपल्यासाठी घेऊन आलो आहे. गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं सोयाबीन बाजारभाव कमी झालेली होती, परंतु सरकारने आता खरेदी केंद्रांच्या मार्फत नवीन नवीन सोयाबीन खरेदी करण्याचा विचार केलेला आहे. याच्या परिस्थितीमुळे आता शेतकऱ्यांना कमीत कमी पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपयाचा बाजारभाव मिळणे बंधनकारक आहे. यामुळे आता सोयाबीन मार्केटमध्ये आपल्याला तेजी पाहायला मिळणार आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील आजचा soybean market rate, soybean market rate today, today soybean market live. महाराष्ट्रात महत्त्वाच्या ठिकाणी किती बाजारभाव आहे? सर्वाधिक बाजारभाव जालना या ठिकाणी पन्नास रुपये प्रति किलोप्रमाणे मिळाला आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर सर्व ठिकाणी चांगला सोयाबीनचा बाजारभावामध्ये आपल्याला वाढ झाल्याचं पाहायला मिळत आहे. महाराष्ट्रातील सोयाबीन मार्केटचे लेटेस्ट अपडेट चॅनलच्या माध्यमावरती एका क्लिकवरती जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका. पहिलं मार्केट आहे या ठिकाणी हिंगोली मार्केट. हिंगोली सोयाबीन मार्केटमध्ये अकराशे क्विंटल आवक आले, चार हजार ते चार हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. हिंगोली सोयाबीन मार्केटमध्ये सरासरी दर चाळीस ते शेहेचाळीस पॉईंट पाच रुपये हिंगोली या ठिकाणचा आजचा soybean market rate. Akola soybean market rate पाच हजार शहाण्णव क्विंटल आवक आले, चार हजार ते चार हजार सातशे नव्वद रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अकोला सोयाबीन मार्केट रेट सरासरी दर चाळीस ते सत्तेचाळीस पॉईंट नऊ रुपये Akola soybean market rate. Lonar soybean market सोळाशे नव्वद क्विंटल आवक आले, एकोणचाळीसशे ते चार हजार सहाशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. लोणार सोयाबीन मार्केट सरासरी दर एकोणचाळीस ते शेहेचाळीस रुपयापर्यंतचा आजचा मार्केट रेट आपल्याला जाताना दिसत आहे. तसेच लातूर सोयाबीन मार्केट एकोणावीस हजार पाचशे ऐंशी क्विंटल अवकाली चार हजार ते चार हजार आठशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. लातूर सोयाबीन मार्केट सरासरी दर चाळीस ते अठ्ठेचाळीस रुपयापर्यंतचा लेटेस्ट अपडेट रेट आपल्याला जाताना दिसत आहे. काटोल मार्केट सातशे पन्नास क्विंटल अवकाले चार हजार ते चार हजार सातशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. काटोल सोयाबीन मार्केट सरासरी दर चाळीस ते सत्तेचाळीस रुपयापर्यंतचा अपडेटेड रेट आपल्याला जाताना दिसत आहे. जालनामध्ये आठ हजार सातशे सदोतीस क्विंटल अवकाले बाजारभाव जो आहे अडतीसशे ते पाच हजार रुपये. महाराष्ट्रातील सर्वाधिक बाजारभाव आजच्या मितीला जालना या शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार जर केला, राहुरी वांबोरी चार दोनशे, कोल्हापूर सोलापूर चार हजार सहाशे रुपये, लासलगाव निफाड चार हजार पाचशे रुपये, लातूर चार आठशे चार नऊशे रुपये. त्याचप्रमाणे पिंपळगाव बसवंत औरंगपूर भेंडाळी चार हजार सहाशे रुपयाचे बाजारभाव, बीडमध्ये चार हजार पाचशे रुपये, उमरेड टाकी चार हजार तीनशे चारशे रुपये, त्याचप्रमाणे शेवगाव चार हजार दोनशे ते चार हजार पाचशे रुपये, वरोरा चार हजार तीनशे रुपयापर्यंतचा बाजारभावाचा अपडेट आहे. सावनेरमध्ये चार हजार चारशे रुपये, लोणार चार हजार सहाशे ते चार हजार आठशे रुपये. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या सोयाबीन मार्केटचे लेटेस्ट अपडेट रेट रोजच्या रोज जाणून घेण्यासाठी चॅनलला नवीन असाल लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.